mumbai च्या कुर्ल्यामधील Best Bus अपघातानंतर आम्ही बेस्ट प्रवाशांसह चालक आणि वाहकांच्या व्यथा जाणून घेतल्यात. मुंबईकरांना Best Bus प्रवासाबाबत काय वाटतं, तर चालक आणि वाहकांना कोणत्या अडचणींचा सामना करावा लागतोय याचा आज आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक यांनी.
प्रवासी रांगेत उभे आहेत आणि हा परिसर आहे दादर कबूतरखान्याजवळचा परिसर. रांगेत उभं राहून बेस्ट बसची तिकीटं फाडली जात आहेत. मात्र ज्या गल्लीत हे सगळं सुरू आहे, ही जी तिकीटं फाडली जात आहेत बस सुरू होण्याच्या आधीच, गल्ली अतिशय अरुंद आहे. पलीकडे रेल्वे स्टेशन आहे, आजूबाजूला फेरीवाल्यांनी संपूर्ण परिसर वेढलेला आहे आणि या सगळ्या गर्दीमध्ये बेस्ट बसची वाट बघणारी ही रांग. हे मला सांगा की किती आव्हानात्मक आहे तुमचं हे काम, कारण ज्या छोट्याशा गल्लीमध्ये तुम्ही तुमचं काम करताय, बेस्ट बस येण्याच्या आधीच तिकीट वाटप करताय.
ह्या रूटला प्रवाशाची गर्दी खूप असल्यामुळे काही बसच्या तिकीट कंडक्टरला, बस वाहकाला आतमध्ये देण्यास कवर म्हणजे त्या ये जा करण्यामध्ये त्या अडचणीमुळे त्या बस गाडीमध्ये देता येत नाही तिकीट. अरुंद गल्ल्यामध्ये आता इथे आमचे कर्मचारी आहेत, त्या जो सोबत आमचे जे इन्स्पेक्टर आहेत त्यांना ते तिथे मदतनीस म्हणून आहेत, काम करतात. ते रिव्हर्स घेण्यासाठी गाडी जेव्हा अरुंद भाग तर आहे, हा खूप अरुंद भाग आहे, पण हा अरुंद भाग असल्यामुळे जेव्हा बस चालक जेव्हा गाडी पुढे घेतो त्याला पाठी रिव्हर्स घेण्यासाठी आमचे त्याला मदतनीस म्हणून आमचा जो स्टाफ असतो ड्रायव्हर, बस चालक पण त्यांच्यासोबत सोबतीला रिव्हर्ससाठी पाठी गाडी घेण्यासाठी येत असतात.
रिव्हर्स घेण्यासाठी मदत करावी लागते, आपण बघतोय. सुरक्षित वाटतो का इथनं प्रवास करणं?
नाही नाही, ट्रॅफिक एवढी आहे आणि कसं काय जाणार आम्ही याच्यातून? आणि बसच लेट येतात. आज दुपारची बघा एक बस येणार, नंतर अर्धा एक तास, एक एक तास बस नसते. तुम्ही प्रत्यक्ष उभे राहून इथे बघा तुम्ही, दुपारच्या टायमाची लय हालत होते.
रस्त्यावरून चालता बोलता कधीही तुमची मरणाशी हातमिळवणी होऊ शकते आणि त्याच तयारीत मुंबईकरांना जगावं सुद्धा लागतं. मात्र mumbai तले कुर्ला बस अपघात प्रकरणासारखेच अनेक डेड स्पॉट आहेत, अनेक मृत्यूस्थळं आहेत की ज्या ठिकाणाहून तुम्हाला प्रवास करताना अक्षरशः जीव मुठीत धरावा लागू शकतो. कॅमेरामन विद्यार्थी मनीषी पाठक, zee 24 taas, Mumbai.
Zee 24 taas.